सावखेडासिम या गावात ग्रामपंचायत कार्यालयाच्या जवळील रहिवासी एका व्यक्तीकडे विद्युत वितरण कंपनीचे अधिकारी आणि कर्मचारी वीज चोरीकरता कारवाईसाठी गेले होते. दरम्यान सदर व्यक्तीने वीज वितरण कंपनीच्या अधिकारी कर्मचाऱ्यांना शिवीगाळ केली, त्यांना ठार मारण्याची धमकी दिली आणि शासकीय वाहनावर दगड मारून वाहनाचे नुकसान करीत शासकीय कामात अडथळा निर्माण केला. ही घटना अठ्ठावीस august गुरुवार रोजी दुपारी घडली होती. तेव्हा या प्रकरणी yawal पोलीस ठाण्यात गुरुवार दिनांक अठ्ठावीस august रोजी रात्री अकरा वाजून पाच मिनिटाला एका जणाविरुद्ध शासकीय कामात अडथळा निर्माण करण्यासह विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सावखेडासिम या गावात ग्रामपंचायत कार्यालयाजवळ हुसेन रुबाब तडवी हा राहतो. तो वीज चोरी करत असल्याचे वीज वितरण कंपनीच्या पथकाच्या निदर्शनास आले व कारवाईसाठी पथक त्याच्या घरी गेले. आकोडे टाकलेली वायर त्याची काढण्यात आली. त्याचा राग येऊन हुसेन तडवी याने अनिल सलीम तडवी, वरिष्ठ तंत्रज्ञ, राज्य विद्युत वितरण कंपनी याला तसेच विद्युत वितरण कंपनीचे सहाय्यक अभियंता ललित patel यांना शिवीगाळ केली, धक्काबुक्की केली आणि त्यांच्या शासकीय वाहनावर दगड फेकून मारले. दगड फेकून शासकीय वाहनाचे नुकसान केले आणि जीवे ठार मारण्याची त्यांना धमकी दिली. तेव्हा या प्रकरणी yawal पोलीस ठाण्यात अनिल तडवी यांच्या फिर्यादीवरून शासकीय कामात अडथळा निर्माण करण्यासह विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास पोलीस निरीक्षक रंगनाथ धारबळे यांच्या मार्गदर्शनाखाली हवालदार राजेंद्र pawar करीत आहे.